या सर्व भक्ती भावाला आणि वारकरी ची सेवासाठी सगळेजण उपस्थित राहिले आणि त्यांनी आम्हाला आ- गेली अठरा वर्ष या महानगरपालिकेच्या शाळेत येऊन दिंडी राहते आणि तिथं त्यांनी ह्या टँकरचं लोकार्पण केलं आणि आम्हाला पाण्याची जी सासवडनंतर जी अडचण तयार होती त्या अडचणीतून आम्हाला थोडाफार प्रमाणात दिलासा मिळाला. त्याच्याबद्दल खरंच मी त्यांचं आभार व्यक्त करतो. जया एन शेट्टी फाउंडेशन यांच्यामार्फत आणि
कोमल प्र कोमल प्रॉपर्टीज
कुठली कोमल प्रॉपर्टीज यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या हाताने अशाच पद्धतीने वारकऱ्यांची सेवा व घडावी अशी विनंती करतो.
कोमल प्रॉपर्टी
त्याचप्रमाणे सर्व वारकऱ्यांना त्यांचं आरोग्य या दिंडीमध्ये उत्तम राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आहे की वारकऱ्यांचं आरोग्य पाण्यामुळे बिघडतं, दूषित पाणी असल्यामुळं.
हम्म.
त्यामुळं आपण हे पाण्याचे टँकर खास फलटणवरनं स्टीलचे टँकर देतो. त्यांचं आरोग्य शेवटचं दिंडीत माझी शेवटपर्यंत विचारपूस असते, कुणाचं पोट बिघडत नाही याची शंभर टक्के गॅरंटी असते. आता याच्यानंतर आमच्या कैलास माणिकराव भालेराव दोन शब्द बोलतील. बोला पटकन दोन शब्द. जेवणाला
रामकृष्ण हरी.
बोला बोला दोन शब्द.
हे आम्हाला अठरा वर्षापासून संजय दामोदर कुरकुटे हे अठरा वर्षापासून आमची पाण्याची सेवा करत आहेत आणि ते आमच्या आमच्यासाठी आमच्या नाव तुम्हाला माहिती आहे.
सगळ्यांचे नावं घ्या. बरं ठीक आहे, चला चला.
आमच्यासाठी म्हणजे ते एक आम्ही पांडुरंग तर बघितला नाही, पण आम्हाला पांडुरंगाच्या रूपामध्ये संजय दामोदर कुरकुटे हे दिसतात.
एवढी मोठी उपमा नका देऊ सगळ्यांच्या.
महाराजांचा पालखी सोहळा दोन दिवसापासून सुरू झाला. आज आपण आलेलो आहोत.
इथे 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 इथे
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन दिवसापूर्वी सुरू झाला. आज आपण आलो आहोत पुणे येथे. पुण्याची गणना कोण करी या म्हणीप्रमाणे संजय कुरकुटे यांनी एकशे पासष्ट दिंडीमध्ये मागील अठरा वर्षापासून मोफत पाणी देतात आणि इथं दोन दिवसाची जेवणाची व्यवस्था करतात. काय वाटतंय त्यांना माऊलींबद्दल, वारकऱ्याबद्दल त्यांच्याकडून? सर काय सांगणार?
ॲक्च्युली मी लहानपणापासून जे वाङ्मय वाचतो आणि संत चरित्र वाचतो, पांडुरंग हा ॲक्च्युली देवळामध्ये आणि पंढरपुरामध्ये नाहीच, पांडुरंग हा चराचरामध्ये आहे. मी कधी पंढरपूरला जात नाही. मी सगळे पा पांडुरंग हा सर्व वारकऱ्यांमध्ये आणि सर्व लोकांमध्ये चराचरामध्ये बघतो आणि ज्यावेळेस सर्व वारकरी इथे येतात त्यांचे पांडुरंग समजून सेवा करतो. जे जे मला शक्य होईल ते ते मी यथाशक्ती यथा मनोभावे सेवा करत असतो. त्या त्याचबरोबर माझ्या गेले अठरा वर्ष आता ते स्वर्गवासी झाले जया अण्णा शेट्टी आणि मी हे आम्ही गेली पंचवीस वर्षापासून सेवा करतोय. त्याच्यानंतर प्रशांत पानसरे इंटेलिमेंट सॉफ्टवेअर रुबिस्केप या वर्षात आमचे राजाभाऊ गायकवाड वहिनी साहेब जे नवीन नवीन सहभागी होतात, आम्हाला पण कामाला उत्साह येतो. आणि वारकरी ही परभणीची दिंडी, मराठवाड्यातली दिंडी गरीब शेतकरी वर्ग असतात, त्यांना आम्हाला मदत करायला मनापासून अतीव आनंद होतो. वारकऱ्यांचं आरोग्य उत्तम राहावं ही आमची इच्छा असते आणि म्हणून आम्ही पाण्याचं टँकर, रेनकोट, तंबू, भांडी अशा विविध प्रकारे उपक्रम राबवत असतो.
सर, ही वारी जेव्हा सुरू होते त्याची चाहूल केव्हापासून लागते की तुम्हाला हे हे वार वारकऱ्यांची सेवा करता?
आम्हाला वारीची चाहूल सुरू होते एक महिना अगोदरच. ज्यावेळेस आम्ही शाळेची परमिशन काढायला जातो, यांचे पत्रक छापायला फोटोचे फोटो मागतात, टँकरवर फोटो काढायला आम्ही प्रिंटिंग प्रेसला जातो.
हा,
पंधरा दिवसापासूनच अगोदर आम्हाला चाहूल होते. तसं वर्षभर आम्ही रोज पांडुरंगाला पाय पडल्याशिवाय घराबाहेर पडतच नाही. असं
एकंदरीत ह्या टँकरचा खर्च किती होतो तुम्हाला?
साधारणतः एका टँकरला आम्हाला एक दीड लाख रुपये खर्च येतो. हा टँकर आम्ही पुण्यातून नाही मागवत, हा टँकर स्टीलचा पूर्ण दुधाचा असतो. गोविंद डेअरीमधून आम्ही टँकर मागवतो, फलटणवरून रामराजे नाईक निंबाळकरची गोविंद डेअरी. आणि आम्ही विविध दिंड्यांना पण टँकर देतो.
बर,
इथं जर एक दिवसात असला तरी आम्ही आणखीन अन्य दिंड्यांना पण देत असतो.
हां हां
त्या इथं वेगवेगळ्या ठिकाणी मुक्कामास असतात.
काय समाधान वाटतंय हे करण्यामागे?
आत्मिक समाधान वाटतं.
बर, पुढे हे कार्य चालू ठेवणार तुम्ही कुठपर्यंत?
हा, शेवटच्या श्वासापर्यंत. आणि माझा मुलगा पण शेवटपर्यंत माझ्यानंतर चालू ठेवले, मला शंभर टक्के शाश्वती आहे त्याची.
म्हणजे तुम तुम्हाला असं वाटतंय की पांडुरंग मंदिरात नाही, या वारकऱ्यात आहे.
वारकऱ्यांमध्ये मी बघतो पांडुरंगाला, मी मंदिरात नाही, मी वारकऱ्यांमध्ये सोडतो.
संजय राव होते आपल्या आत्ता सोबत, त्यांनी सांगितलं की पांडुरंग हा मंदिरामध्ये नाही, तो प्रत्येक वारकऱ्यामध्ये. पांडुरंग चरणी एवढीच प्रार्थना करतो की संजय रावांकडून असंच वारकऱ्यांची सेवा हो, हीच त्यांच्याकडे प्रार्थना. रामकृष्ण हरी.